सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत आज पंधराशे गाडी कांद्यांची विक्रमी आवक झाली. त्यामुळे दरात मोठी घसरण झाल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला. कालच्या तुलनेत आज दरात दोनशे ते चारशे रुपयांची घसरण क्विंटल मागे झाली. एक दिवसाआड सुट्टी पडत आहे, त्यामुळे आवक मोठ्या प्रमाणावर वाढली. उद्याही प्रजासत्ताक दिनाची सुट्टी आहे. काल कांद्याला बाराशे ते चौदाशे रुपये सरासरी भाव होता. आज मात्र आठशे ते बाराशे रुपये भाव मिळत आहे. निर्यात बंदी केल्याचा फटका कांदा उत्पादकांना बसतोय. कांद्याप्रमाणेच सध्या बाजारात कोथिंबीर कवडी भावाने विकली जात आहे. एका कोथिंबीरीच्या पेंडीला एक रुपयाचा देखील भाव मिळेनासा झाला आहे. आज अनेक शेतकऱ्यांनी विक्रीसाठी कोथिंबीर देखील आणलेल्या होत्या.
तुम्ही डोळा झाकलो तो का आतापर्यंत एक रुपयाने कांदा किती शेतकरी गेला?
कच्ची पावती, कच्ची पावती, कच्ची पावती. सांगा रे, भाव आहे का हे? हे भाव आहे का? कच्ची पावती.